श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब तथा प्रकाशजी आंबेडकर यांच्या आदेशाने वंचित बहुजन युवा आघाडीच्या विस्तारित नवनियुक्त पदाधिकाऱ्यांची निवड जाहीर झालेली आहे.
Snow Music Studio.
त्याबद्दल त्यांचा जाहीर सत्कार सोलापूर शहर अध्यक्ष आयु प्रशांत गुनेवार व महासचिव विनोद इंगळे यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांच्या निवडीबद्दल वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेश अध्यक्ष आयु निलेश विश्वकर्मा, महासचिव आयु राजेंद्र पाथोडे यांनी अभिनंदन करून त्यांच्या पुढील भावी कार्यास हार्दिक शुभेच्छा दिल्या.
Snow Music Studio.
विस्तारित नवनियुक्त पदाधिकारी याप्रमाणे: युवा महासचिव जुनेद तांबोळी, युवा उपाध्यक्ष अजिम मुजावर, युवा उपाध्यक्ष फैयाज नदाफ, युवा शहर मध्य अध्यक्ष खुद्दूस कामले, युवा शहर उत्तर अध्यक्ष आमिर इनामदार व मन व वंचित बहुजन युवक आघाडी अध्यक्ष अझरुद्दीन शेख सोलापूर व वंचित बहुजन युवक आघाडी अध्यक्ष अझरुद्दीन शेख सोलापूर शहर व सर्व पदाधिकारी.
Snow Music Studio. Snow Music Studio.